नमस्कार. आज आपण एका आजच्या काळातील, आधुनिक काळातील संत गाडगे बाबा यांना भेटणार आहोत. हे आहे हरिभाऊ उगले. यांनी आतापर्यंत 36 जिल्हे आणि 1000 गावं अशा अनेक ठिकठिकाणी गावागावांमध्ये जाऊन स्वच्छता केलेली आहे त्यांनी. तुमचं गाव कोणतं आहे?
माझं गाव डोंगरगाव, अकोले तालुका. मी संपूर्ण महाराष्ट्रात फिरलो आणि तसंही पहिल्यापासून मी गाडगे महाराजांनाच देव मानलं आणि
ही समाजसेवा का तुम्ही गावोगावी जातात, तिथे मुक्कामी राहतात, हे किती वर्षापासून चालू आहे तुमचं?
साधारण 4 वर्षापासून माझं हे काम चालू आहे. म्हणजे 15-15 दिवस मी बाहेर राहतो, घरच्याची आठवण येते, नातवंड आहे आणि मग मी घरी जातो, सगळ्यांना भेटतो आणि परत येतो. असं माझा प्रवास चाललाय. स्वप्न मोठी पाहिजे.
तुम्ही आमच्या जोरे गावात आलेले आहात.
बरोबर.
हे जोरे गाव म्हणजे खूप मोठं गाव आहे.
बरोबर.
तर या गावात आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं, हे गाव कसं आहे, काय आहे, तुम्ही काम करताना?
कसं वाटलं?
हो, आता गाव खूप मोठे आहे, खूप चांगले चांगले लोक भेटले, अभ्यासू माणसं भेटले. आता मी अंधश्रद्धेचं सुद्धा अगदी 40 वर्षापासून ते काम स्वतः कृतीतून दाखवून दिलंय. काहीही केलं नाही.
वडिलांचे दावे तेरावे काही
कोणतंच नाही. मी साधं सुतक सुद्धा नाही काढलं.
मग याला तुमच्या समाजाचा काही तुम्हाला विरोध नाही झाला?
भरपूर झाला, भरपूर झाला.
नातेवाईकांचा?
भरपूर झाला. <clears throat> काही
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
आम्हाला तुमचं कार्य आवडलं म्हणून आज आम्ही तुमच्यापर्यंत आलो. आम्हाला कळालं की गावात कुणीतरी आलेलं आहे बुवा. मग म्हटलं चला कोण आहे बघूया. तर इथं आल्यानंतर तुम्ही ही सगळी स्वच्छता करता आणि ही स्वच्छता तुमच्या गावामध्ये येऊन, कुठे लांबून येऊन तुम्ही आमच्या गावामध्ये नाही, अभिमानाची गोष्ट आमच्या घरी, म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला आलो सर्वजण.
या वेळेला तुम्हाला प्रापंचिक म्हणजे घरातून काही विरोध झाला का?
बापरे, घरातून म्हणजे ज्या वेळेला हा निर्णय घेण्याच्या अगोदर मी आणि माझं कुटुंब एक वर्ष, एक वर्ष ही तयारी करत होतो, एक वर्ष पूर्ण. कारण हे काम असं आहे की सुरुवातीला मला इतका त्रास झाला की मी एक एक महिना घरी जाऊन नुसतं बसून राहायचो, रडायचो. काय व्हायचं की समजा शेजारच्या गावात गेलं, मी काम करतोय की एखादा पाहुणा भेटायचा, अहो तुमचा पाहुणा तर आमच्या गल्लीत झाडीत होता.
म्हणजे असंही म्हणलं असेल का, याला वेड तर नाही लागलं?
अहो, पहिल्याच दिवशी मी माझ्या गावात गेलो, ती मुतारी साफ करायला गेलो, गावातल्या लोकांनी घरी फोन केले माझ्या, काही लोक घरी गेले, काही भांडण झालंय का, काय झालंय का, आणि मी गावात साफ करीत होतो. घरच्यांनी सांगितलं तसं काही नाही, पण आता इथून पुढे त्यांना हा निर्णय घेतलाय आणि इथून पुढे ते हेच काम करणार आहे असं घरच्यांना सांगितलं. आणि मग तिथून मग गाव, तालुका, जिल्हा करता करता काय झालं, हो.
आता घरच्यांना कसं वाटतं तुम्ही आता समाजसेवा एवढ्या 4 वर्षापासून करताय.
हा, मग
आता कसं वाटतं?
सुरुवातीला एखादी बातमी पेपरला येते, टीव्हीला येते, पण उलट लोक सांगत, अहो आमचा पाहुणा आहे, हा आमचा सोयरा आहे, तुमचा कुणीच नाहीये. आता लोक असं सांगतात.